नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती महाराष्ट्र आणि छत्तीसगड संघटक. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शनिशिंगणापूर देवस्थानामध्ये 114 कर्मचारी हे मुस्लिम आहेत आणि ही गोष्ट उघड झालेली आहे आणि याला हिंदुत्ववादी संघटना, संप्रदाय, हिंदुत्वनिष्ठ या सगळ्यांनी प्रखर विरोध केलेला आहे आणि मागणी केलेली आहे की यांना तत्काळ या ठिकाणावरनं काढून टाकण्यात यावं. त्या मंदिराच्या चौथऱ्याच्या स्वच्छतेसाठी, तिथले ग्रिलचे कामं करण्यासाठी यांना हिंदू धर्मीय मिळत नाहीत, अन्य धर्मियांना, मुस्लिम धर्मियांना त्या ठिकाणी काम दिलं गेलं आहे. वास्तविक पाहता मंदिरातली पवित्रता जपणं, त्या ठिकाणचं मांगल्य जपणं ही कर्तव्य त्या मंदिर विश्वस्तांचं असताना सुद्धा जे गोमांस खाणारे आहेत, मांस भक्षण करणारे आहेत, अशा मंडळींना त्या ठिकाणी काम का देण्यात आलं? हिंदुत्ववाद्यांच्या विरोधानंतर त्यांना दुसऱ्या विभागात काम देण्यात आलेले, परंतु आमचं म्हणणं स्पष्टपणे असं आहे की या ठिकाणी मंदिरातल्या सर्व डिपार्टमेंटमधनं, विभागांमधनं त्यांना तत्काळ काढून टाकण्यात यावं, अन्यथा हिंदूंच्या रोषाला सामोरे जावं लागेल. आणि जोपर्यंत त्या मुस्लिम कर्मचाऱ्यांना त्या मंदिराच्या सर्व विभागातनं काढून टाकण्यात येत नाही तोपर्यंत हिंदू जनजागृती समिती आणि सर्व संघटनांचं आंदोलन सुरू राहणार आहे. चंद्राबाबू नायडू यांनी ज्याप्रमाणे तिरुपतीच्या मंदिरातनं ह्या सगळ्या लोकांना काढून टाकलं, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा या कर्मचाऱ्यांना काढून टाकण्यात यावं अशी मागणी शासन प्रशासनाकडे आम्ही करतो आहोत. नमस्कार.